भाईंदरमधील तलाव रोड परिसरामध्ये आज अचानक बिबट्यानं शिरकाव केल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. मानवी वस्तीमध्ये आलेल्या या बिबट्यानं एका कुटुंबावर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर परिसरामध्ये भीती निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी बिबट्याची दृश्य मोबाईलमध्ये चित्रित केलेली आहे. हा बिबट्या थेट एका इमारतीमध्ये शिरल्याचं सुद्धा या व्हिडिओतून स्पष्टपणे दिसतंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस आणि वन विभागानं तातडीनं तिथे धाव घेतलेली आहे आणि प्रशासन सुद्धा आता सतर्क झालेलं आहे. तर आपण बिबट्या पाहतोय, भाईंदरमध्ये बिबट्याची दहशत पाहायला मिळते. नागरी वस्तीमध्ये बिबट्या शिरलेला आहे आणि त्यामुळे सध्या या परिसरामध्ये भीती पाहायला मिळते. प्रथमेश तावडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रथमेश, नेमका कोणत्या परिसरामध्ये हा बिबट्या शिरलेला आहे आणि सध्या त्या संदर्भातले काय अपडेट्स आहेत?
श्वेता, नक्कीच आज भाईंदरकरांची जी सकाळ आहे ती बिबट्याच्या दहशतीत झालेली पाहायला मिळते. कारण सकाळी आठ वाजताच्या सुमारास जे तलाव रोड परिसर आहे या परिसरामध्ये बिबट्याने शिरकाव केला होता आणि हा बिबट्या मानवी वस्तीत शिरला होता, एका बिल्डिंगमध्ये शिरला होता आणि त्याने एका कुटुंबावरती देखील हल्ला केल्याची माहिती आहे. याच्यामध्ये जवळपास तिघे ते चौघ जण हे गंभीर जखमी झालेले आहेत, त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले आणि याची माहिती पोलीस किंवा फायर ब्रिगेडचे जे अधिकारी आहेत त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी पोहोचून रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. सध्या हा बिबट्याचा शोध घेतला जात आहे. हा बिबट्या सापडत नाहीये, मात्र जे जखमी आहेत त्यांना सध्या रुग्णालयात हलवलेलं आहे आणि स्थानिक लेवलला या बिबट्यामुळे एकच घबराटीचं वातावरण हे जे आहे ते पसरलेलं पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर नागरी वस्तीमध्ये बिबट्या शिरलेला आहे, बिबट्याचे हल्ले वाढलेले आहेत. पुणे, नाशिक, अहिल्यानगर, चंद्रपूर, नागपूर यासह आता इतर ठिकाणी सुद्धा बिबट्याचे वाढते हल्ले हा चिंतेचा विषय ठरलेला आहे. राज्यामध्ये सर्वत्र बिबट्याचे हल्ले होत आहेत आणि त्यामुळे सरकारनं सुद्धा या संदर्भात आता पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी सुद्धा या संदर्भात आपण उपाययोजना करतोय असं सांगितलेलं आहे. मात्र बिबटेचे बिबट्याचे जे वाढते हल्ले आहेत तो मात्र चिंतेचा विषय बनलेला आहे. भाईंदरमधली ही दृश्य आपण पाहतोय. भाईंदरमध्ये बिबट्याची दहशत पाहायला मिळते. नागरी वस्तीमध्ये हा बिबट्या शिरला आणि त्यामुळे आता सध्या तिथल्या परिसरामध्ये चिंतेचं आणि भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. या बिबट्यानं काही जणांवर हल्ला सुद्धा केलेला आहे. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करतानाची ही दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. तलाव रोड परिसर आहे भाईंदरमध्ये आणि त्या परिसरामध्ये हा बिबट्या शिरलेला आहे. त्यामुळे आता भाईंदरमध्ये सुद्धा बिबट्याची दहशत पाहायला मिळते. नागरिक सध्या दहशतीखाली आहेत. हा बिबट्या काही नागरिकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा चित्रित केलेला आहे आणि त्यामुळे आता नागरी वस्तीमध्ये बिबट्या शिरलेला आहे आणि त्यामुळे तिथल्या नागरिकांमध्ये दहशत पाहायला मिळते. तर हा बिबट्या कसा कुठे गेला हा संपूर्ण थरार काही नागरिकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित केलेला आहे.
Zee चोवीस तास.